२०२५ बद्दल सांगायचे तर स्पर्धायुग आणि तणावाचे भरलेले वर्ष, पण हजारो वर्षापूर्वीच आपल्या संतांनी या अडचणीवर उपाय सांगितले होते. चला तर मग ऐकूया श्री स्वामी समर्थांचे ते अमूल्य ज्ञान जे 2025च्या सगळ्यात मोठ्या आव्हानावर उत्तर ठरू शकते. पहिला भाग, मानसिक ताण आणि अस्वस्थता. आजच्या काळात मानसिक ताण हा मोठा शत्रू बनला आहे. स्वामी समर्थ सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश आपल्याला स्मरण करून देतो की आपण एकटे नाही. प्रत्येक अडचणी ही तात्पुरती असते, पण आपली श्रद्धा कायम असावी. रोज 5 मिनिटं ध्यान किंवा नामस्मरण केल्याने मन स्थिर होतं, विचार स्पष्ट होतात आणि तणाव दूर होतो. भाग 2, आर्थिक अनिश्चितता. 2025 मध्ये नोकऱ्यामध्ये बदल, व्यवसायातील चढउतार आणि आर्थिक अनिश्चितता वाढली आहे. स्वामी समर्थांचा उपदेश आहे, ज्यांचे कर्म चांगले त्यांचा भविष्य उज्ज्वल. याचा अर्थ मेहनत आणि प्रामाणिकपणा हीच खरी संपत्ती आहे. आपण कमाईसोबत बचत, नवीन कौशल्य शिकणे आणि योग्य नियोजन यावर लक्ष केंद्रित केलेच पाहिजे. भाग 3, तंत्रज्ञान आणि एकटेपणा. मोबाईल, सोशल मीडिया आणि AIच्या युगात माणसं तंत्रज्ञानाशी जोडले जातात, पण माणसापासून माणूस दूर होतो. स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, माणसाशी माणसासारखं वाग, म्हणजेच आपल्या नात्यांना वेळ द्या, संवाद साधा आणि फक्त ऑनलाईन नव्हे तर ऑफलाईन उपस्थिती दर्शवा. भाग 4, आरोग्य आणि जीवनशैली. आजची धावपळ आजकाल शरीर आणि मन दोन्ही कमजोर करते. स्वामी समर्थ सांगतात, आपलं शरीर हेच आपलं मंदिर आहे. चांगली आहार पद्धती, व्यायाम आणि विश्रांती हे आपल्या दैनंदिन जीवनात भाग बनवा. 2025 बद्दल सांगितलं म्हणजे अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी ती श्री स्वामी समर्थांचे प्राचीन ज्ञान आपल्याला मार्ग दाखवतात. श्रद्धा, संयम आणि चांगलं कर्म हाच यशाचा मंत्र आहे. म्हणून आजपासून आपण एक निर्णय घेऊ, भीती नाही, तक्रार नाही, फक्त पुढे जाऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.